स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पडघमला सुरुवात झालेली आहे. निवडणूक आयोगाकडून राज्य सरकारला प्रभाग रचनेसंदर्भात सूचना देण्यात आलेल्या. प्रभाग रचनेचे अधिकार महाविकास आघाडीच्या काळात सरकारनं स्वतःकडे घेतले होते. 4 महिन्यात निवडणुका घेण्याचे सुप्रीम कोर्टाचे आदेश आहेत. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी मनोज डाळकर यांच्याकडून. मनोज, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पडघमला आता सुरुवात झाली आहे. निवडणूक आयोगाकडून राज्य सरकारला प्रभाग रचनेसंदर्भात सूचना देण्यात आल्या. काय अधिक माहिती?
नक्कीच अंकिता, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पडघमला सुरुवात झालेली आहे. आपण पाहतो निवडणूक आयोगाकडून राज्य सरकारला प्रभाग रचनेसंदर्भात सूचना देखील या देण्यात आलेल्या आहेत आणि आपण पाहतो प्रभाग रचनेचे अधिकार महाविकास आघाडीच्या काळात सरकारने स्वतःकडे घेतलेले होते आणि राज्य सरकारकडून माहिती प्राप्त झाल्यानंतर आता आरक्षण आणि मतदार यादीतली प्रक्रिया ही सुरू करण्यात येणार आहे. आणि आपण पाहतो प्रभाग रचना आणि आरक्षण आणि मतदार यादीवर मगच प्रत्यक्षात निवडणूक या घेतल्या जाणार आहेत आणि आपण सर्वोच्च न्यायालयाकडून 4 महिन्याची निवडणुका घेण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. त्यामुळे आता स्थानिक निवडणूक आयोगाकडून स्थानिक आता प्रभाग रचना ही सूचना ह्या मागवण्यात आलेल्या आहेत आणि आता या संबंधात काय आपण बघितलं स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या या पडघमला काय सुरुवात होते हे देखील पाहणं गरजेचं ठरणार आहे.
निश्चित. धन्यवाद मनोज, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.